तुमचा पार्टनर ओव्हरथिंक करतोय का? ओव्हरथिंक करणारे लोक खूप भावनिक असतात बरं का. ते इतकं विचार करतात की बऱ्याचदा आपल्या डोक्यातच सगळ्या वाईट परिस्थिती तयार करतात. ते स्वतः स्वतःला त्रास देत असतात, कारण त्यांना सतत असुरक्षित वाटत असतं. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यात असा कोणी आहे जो खूप विचार करतो, तर त्याला तुमची गोष्टी जास्त स्पष्ट सांगणं गरजेचं आहे. हो, ओव्हरथिंक करणाऱ्याला ओव्हर क्लॅरिफिकेशन करणारी व्यक्ती लागते, कारण ही लोकं फक्त एकच गोष्ट शोधत असतात, ट्रस्ट, विश्वास. ओव्हरथिंक करणं त्यांच्या हातात नसतं. ते तुमच्यावर खूप प्रेम करत असतात, म्हणून तुमच्या लहान सहान गोष्टींचा त्यांच्यावर खूप परिणाम होतो. जर तुम्ही एखाद्या ओव्हरथिंकरला डेट करत असाल तर हे लक्षात ठेवा, तर तसे ते लोक खूप लॉयल असतात. त्यांना फक्त थोडंसं समजून घ्या, थोडंसं त्यांचं ऐका, त्यांचे डाऊट्स, प्रश्न शांतपणे क्लिअर करा. हे जर आपण करू शकलो ना, तर लक्षात ठेवा, ते तुमच्यावर नेहमीच प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करत राहतील. जर त्यांनी कधी तुम्हाला दुखावलं तर त्यापेक्षा जास्त स्वतःला दोष देत राहतील, ते स्वतःला त्रास करून घेतील. म्हणून पुढच्या वेळी एखाद्या ओव्हरथिंकर तुम्हाला जर त्रास देतोय असं वाटलं तर चिडण्याआधी एकदा त्याचं ऐकून तर बघा. कदाचित त्याला फक्त तुमच्या दोन शब्दांनी शांती मिळेल. मी आहे तुझ्यासोबत, नको काळजी करू. कदाचित इतकंच ऐकायचं असेल. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, तुम्हाला माझा सल्ला घ्यायचा असेल तर माझी पेड काउन्सिलिंग कॉल घेऊ शकता. बुकिंगसाठी WhatsApp करा 8010093939 या क्रमांकावर.